हो, मी लय घाबरतो, तुम्हाला नाही माहिती. तुम्ही कुठे बसणार आहे सांगा मला.
मी बाल्कनीत.
तुमच्या शेजारी मी बसतो. हो काका, आता तर गाण फाटायला. काका, टन नका मारू जास्त.
ओ टन मारा काका.
काका, तुम्हाला खरं, तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ.
ओ काका, ए येडे. अक्षय डान्स. ए अक्षय बैल.
काय मागे लागलाय बघ की राव.
तुझे सगळे मागच लागतात. हे तर अक्षय सारखा दिसतोय सेम. ही अक्षयची आयटम.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलोय panshet येथे असलेल्या nilkantheshwar मंदिराला भेट देण्यासाठी. तर पुणे शहरापासून हे आपल्याला 50 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. तर हा एक छोटासा ट्रेक आहे आणि आता आपण निघूया मंदिराकडे.
नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मस्त ऑफबीट ट्रेक आहे छोटासा, 15 ते 20 मिनिट लागतील वरती जायला. खाली पार्किंग आहे, इथून दाखवतो मी तुम्हाला. इथं पार्किंग आहे, रूट आहे पूर्ण असा साईडने. तर माझ्या बरं आहे कोण आहे माझ्या बरं? आईला जादू. <laughs> तर माझ्या बरं आहे अक्षय. पेरू खायचा होता अक्षयला, मग पेरू घेतलेला आहे. ऊन आहे खूप असं. तर आपण जाऊया आता वरती. तर सगळीकडून अशी स्टीप चढाई आहे. गाईज, मजा आ रहा है की नाही? अक्षय, मजा येते की नाही? <laughs> अक्षयचं मागचं रॉक सारखं झालंय, <laughs> त्यामुळे रॉक रॉक करतोय. रॉक आणि अक्षयच्या <laughs> जाऊ द्या गाईज, तुम्हाला समजलंच असेल. असा रस्ता आहे, स्टीपच आहे, सगळीकडनं चढायचंच आहे, कुठं असं सपाट नाही भेटत आहे आपल्याला. ह्या डोंगरावरनं राजगड, तोरणा आणि सिंहगड तिन्ही किल्ले दिसतात. तर मगाशी तिथून तोरणा दिसत होता, सिंहगड पण दिसतोय. वरती गेल्यावर आपण तिन्ही किल्ले पाहूया इथून ह्या डोंगरावर. गाईज, <laughs> मागच्या रविवारी कुर्डुगड मानगड केला होता आणि आज आलोय निळकंठेश्वरच्या ट्रेकला. तर अक्षयचं तर पूर्ण मागचं कामातनं गेलेले, घरनं निघायच्या आधी पाठीला मूग लावून आलोय आणि चला ट्रेकला. तर आता आलोय आपण वरती. कसं वाटतं अक्षय, दुखतंय का काय? काय दुखतंय?
इंजिन ऑइल, ब्रेक ऑइल, सगळे ऑइल खराब झाले.
ट्रॅक्टर बघ तिकडं मागं बघ. जल्लोष भाऊ पण जातोय खाली.
कंटेंट देतोय का ह्यो?
देतो की व्हिडिओ काढा, पडला बिडला तर बघ आपण.
ओ my God, tractor बघा गाईज, जॉन डिअर. कंट्रोलच्या बाहेर गेला ना. हे बघा गाईज, पण 10 मिनिटाचं पण ट्रेक नाही, तेवढं चढायला पण लोकांच्या जीवावर येते. तर चला गाईज, आपल्याला देवाने 2 तांगड्या दिलेत.
आपण त्या तगड्याचा वापर करू.
संडे आहे आज, संडे. एक पण ड्रायव्हर खाली जाऊन द्यायचा नाही. डोंगर दिसला की चढायचं, डोंगर दिसला की चढायचं, दरी दिसली की उतरायचं.
तर 15 ते 20 मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचतो मंदिरापाशी. मंदिरामध्ये येताच आपल्याला इथं काही मूर्त्या आणि बजरंगबली हे निद्रा अवस्थेतील पाहायला मिळतात. हे एक शिवमंदिर असले तरी त्याच्या आवारात आपल्याला अनेक वेगवेगळ्या मूर्त्या पाहायला मिळतात. तसेच हिंदू पौराणिक कथांमधील आपल्याला इथे काही दृश्य पाहायला मिळतात.
तर तिथून आल्यानंतर अक्षय डान्स.
तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे छोटीशी विहीर आणि महादेव आणि नंदी महाराज पाहायला मिळतात. nilkantheshwar mandir पुणे हे सर्जेमामा यांनी बांधले. सर्जेमामा हे वनाधिकारी होते. एके दिवशी त्यांच्या नेहमीच्या फेरीमध्ये ते या डोंगराजवळ आले आणि झोपी गेले. त्यांच्या स्वप्नात भगवान शंकरांनी त्यांना बोलवून पाणी मागितले. सर्जेमामा यांनी ही जागा तपासली असता त्यांना इथे शिवलिंग सापडले.
तर आपल्याला मूर्त्या पाहायला भेटतात, खाली नावं पण दिलेली आहेत. आणि तिथून पुढं इथून आतमध्ये आल्यानंतर ना इथून आत मंदिराकडे रस्ता आहे. शांत बसले. ही बघ ना मुच्छड.
आलं आलं आलं. चाव त्याला चा.
इथे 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 इथं तोंडाच्या खाली, तोंडाच्या खाली.
सर्जेमामांना इथं शिवलिंग सापडल्यानंतर त्यांनी स्वतःची सोने चांदी विकून इथे मंदिर उभारणी केली.
हे होतं मंदिर निळकंठेश्वर स्वयंभू महादेव मंदिर आहे. तर इथे जे लोक दारू पितात ते व्यसनमुक्ती केंद्र पण इथे आहे. तर ते ब्लँकेट वगैरे ते टाकलं होतं ते I think मला वाटते जे लोक बाहेरगावावरून येत असतील त्यांच्यासाठी राहण्याची सोय वगैरे करत असतील. तर इकडून आपण आतमध्ये गेलो होतो आणि इकडून बाहेर येण्याचा मार्ग आहे. आज आहे 26 जानेवारी. तेरे मेरे बीच में किसा ये बंधन. इथं अजून भरपूर असं काम बाकी आहे. मूर्त्या बनवतात आहे, अजून बसवायची कामं बाकी आहे. तर मला वाटतं ही नेक्स्ट जे 2-3 महिने असतील त्याच्यामध्ये बरंचसं काम मूर्त्या ज्या त्या ठिकाणी बसवतील. आणि ते नंदी महाराज रस्ता अडवून थांबलेत.
ये तो श्री के पास आना.
अरे भाई इकडे काय आमच्या मागच लागलंय भाई. अक्षय अक्षय तू हिरवं बांधले ना त्याच्यामुळे ते येतोय. तर बघ ना तुझ्याकडेच बघतोय हे बघ. इकडून आहे रस्ता. अक्षय कर डंपर चालू. शेडमध्ये पूर्णपणे अशा मूर्ती आहेत. काकांनी बैल ताणला बाबा. मला वाटलं आज काय अक्षयचं गेम केल्याशिवाय सोडत नाही वाटतं.
माझ्या तयारीतच चालतं माझ्या मागे.
<laughs> अक्षयचं आज काहीतरी झालंच असतं. एकाचं दोन नाही तर दोनच एक.
तरी ये जरा हे लांबूनच काढ बाबा.
तिकडं पण बैल आहे बाबा. आज नंदी महाराजांनी आपल्याला डोळ्यावर धरलेलं आहे. काहीतरी अक्षयने पाप केलेले मला वाटतं. पारुसा आला असेल दर्शन घ्यायला.
गप्प बाबा.
<laughs> मंदिर आहे हे जे आपण मुख्य मंदिर पाहिलं, बाहेरून आलोय त्याच्या आवारात फिरतोय आता. तर इथं आपल्याला अजून एक भलं मोठं असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतंय. पाणी एकदम क्लीन आहे पिण्यासारखं, तळ दिसतोय डायरेक्टली. तर असं सगळं शेडमध्ये मूर्ती आहेत. एवढ्या मूर्ती आहेत ना मी तुम्हाला सांगू शकत नाही कशा कशाच्या मूर्ती आहेत. एवढी तर नावं मला पण नसतील माहीत. वारकरी संप्रदाय, त्याच्यानंतर ना आपले जे संत होऊन गेले, हे आपले जे महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे तर ज्ञानेश्वर महाराज, माऊली तुकाराम, संत नामदेव वगैरे.
थोडक्यात सांगायचं झालं तर इथं आपल्याला महाराष्ट्राची संस्कृती आणि पौराणिक कथांमधील दृश्य आपल्याला इथं पाहायला मिळतात.
हे अक्षय बैल तोच आहे भाई.
Oh my God.
त्यांनी डोळ्यात धरलं रे मला. भेंडी कसला पळत आला तो. तुझा आवाज असं दिला तर मग गेलो तुम्ही आता तर.
अक्षय कसं वाटतंय?
काय मागे लागलाय बघ की राव.
तुझे सगळे मागच लागतात.
बघ की. गेला गेला.
आपल्या मागं काय लागायचे कारण आहे. अक्षय आवडला असन.
हा.
एक तो शिंगो असली मोठी त्याची, एक घुसलं तर दुसरीकडनंच निघल.
पाणीच भागणार नाही गाड्या.
बाई ते जेबरा बिबरा आहेत का काय, असे बरगड्या बरगड्या दिसतात त्यांच्या.
काम चालू आहे त्यांचं बाहेर.
चल इकडून जाऊया, बरगड्या बघून जाऊ त्यांच्या. पिपाने वाजवते. ह्यो तर अक्षयसारखा दिसतोय सेम. ही अक्षयची आयटम प्रेरणा,
ही तन्वी दिसती.
ही स्नेहा, ही उज्ज्वला, यो कोण आहे? यो अक्षय, हा यश. ती कसली डेंजर दिसती. ही स्नेहा आहे ना,
तिकडे बघ कुठं बसलं गादीवरती.
त्याला मुंडी पण नाही. भरपूर अशा मूर्ती आहेत आपल्याला इथं पाहायला भेटतात ते.
दे दे दे
काय घेतं त्याच्याकडनं?
दे ना, दे दे काहीतरी.
इथं पूर्ण शेषनाग जे समुद्र मंथन झालं होतं त्याचा प्रसंग आहे. खाली दिसत आहे ते आहेत panshet आणि varsagaon dam. भेळ खायला मटकी भेळ, ठेचा एकदम मस्त स्मेलने त्यावर तोंडात पाणी आलंय.
ठेचा पण खा,
अक्षय ठेचा आहे बघ, ह्यो मिक्स करून मिक्स करून
ते तूच खा, माझ्याकडे येऊ नको. आपला आता करते नंतर. विचारून ठेव. हे बाबू कौन है रे तू, किसको खिला रहा है?
काहीच खतम हो गए. तीन तीन बिस्किट पुढे खाल्ले लोकांनी. आता चला एक बिस्किट पुढे अक्षयला चालू.
नाही नाही, देऊन टाक सगळे, सगळे दिले.
सगळे दिले, तीन संपले. ठीक आहे, ट्रेकला कमी खायलाच जास्त आलो. आता बोरं घेतलं, येताना लस्सी पिली होती, ताक पिलं होतं. तर आपला मस्तपैकी ट्रेक झालाय. आता करतोय आपण डिसेंट. पोचलोय गाडीपाशीच, 2 मिनिटात गाडीपाशी पोचल आणि आपण नंतर ना सनसेट पाहायला जाऊया panshet आणि वरसगाव डॅमकडे. तर अशा तऱ्हेने आपण पोचलोय बाईकपाशी, जिथं आपण बाईक पार्क केली होती. आणि आता निघूया आपण पानशेतकडे.
गाईज, लास्ट मंथमध्ये आपण 2020मध्ये एक्झॅक्ट ह्याच लोकेशनला होतो आपण. अक्षय आणि मी त्यावेळेस स्कूटी होती आमच्याकडं, स्कूटीवर आलो होतो इथे. सेम लोकेशन आहे. आता स्कूटी नाही आपल्याकडे, जे बुल आहे एक्सपल्स 200. सेम लोकेशन 2020, सेम मित्र अक्षा, अक्षय सेम मित्र, फक्त ह्यो नव्हता, हा ॲड झाला या वर्षी.
हा ऍड झाला
जर हा इथे आला तर मग आपण राईडला जाऊया.
तिथेच येणार तो.
लास्ट वर्षी ह्याच बोटवाल्याला विचारलेला आम्ही, लास्ट वर्षीच म्हणते 2020मध्ये, पण ह्याच टायमिंगला आम्ही आलो होतो 6:30 सेम टायमिंगला.
सेम टायमिंग.
तर तो आम्हाला बोललो होतं की आता बंद झाली आहे म्हणून बोट. <laughs> आता बोटवाल्याकडे चाललो आहे. डुगू पण आलाय आपल्याबरोबर, डुगू पण येतो आपल्यासोबत. हा डुगू आणि तो दुसरा डुगू. चल हे डुग्या.
मला लय भीती वाटते तुम्हाला खरं सांग.
काय नाही वाटत दादा भीती.
अहो मी लय घाबरतो, तुम्हाला नाही माहिती काका.
तुझी घालवून टाकतो भीती, टेन्शन नाही.
काका आता भीती काढून टाकतील बघ तुझी.
मी गेलतो कुठं माहिती का तुम्हाला?
तू घरी गेल्या गेल्या लग्न झाल्यावर बायकोला म्हटलं पाहिजे, ए जेवायला काय केलंय लवकर सांग.
हे बघा हे उलट लावलं मी, हे बघा भीतीच्या नाद मी रिटर्न जाईल. मग
दोघंच आहे गाईज, बोटिंग करतोय आम्ही आता.
बस मी बाल्कनीत.
तुम्ही कुठे बसणार आहे सांगा मला. तुमच्या शेजारी मी बसतो. हो काका आता तर गाणं फाटायला.
काय नाही बाबा, सीटवर बसा.
अक्षयची तर आताच फाटलेली आहे.
बापरे बाप बाप बाप.
अक्षय उधर है, मैं इधर.
विठ्ठला काका टन नका मारू जास्त.
ओ टन मारा काका.
काका तुम्हाला खरं, तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ.
बायकून दिली असते तर पडले.
हे असं दिलं माझ्यासाठी. ओ काका
माझं अजून लग्नच नाही झालं.
ए येडे, अजून तर काय झालं पण नाही. दुरी कसली ही?
काय माहिती.
मोठी
जय बजरंग बली. तुम्हाला ना खरं सांगतो मी, तुम्हाला माझी शपथ.
काका पळवायची आज मारू आपण मिळून.
काय नाही होते बघ आता या पहिल्याच लॅपला तुला काय.
या
आई धावली.
One more time, one more time.
मला आनंद घेऊन बाई, मी येणार आहे दादा परत. उद्या येत असताना इकडं. काका, स्टेप आहे.
जॅकेट वर आलं बघ.
धन्यवाद काका.
Panshet आलोय आपण. Panshet आलोय, आता आहे सिंहगडच्या पायथ्याशी. तर इथं जेवण नाश्ता वगैरे करून, जेवण सॉरी मिसळ वगैरे खाऊन आता आपण जाऊया घरी. अक्षय, कशी वाटली ट्रिप?
व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन भटकंतीसोबत.